प्रांजळे साहेब असतील, भातकुले साहेब असतील, आता ही जी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, घोगे साहेब आहेत, तेलगुडे साहेब आहेत, वावरवाग साहेब आहेत, तर ही सगळी मंडळी सत्कारास पात्र आहे, तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती. आणि म्हणून सत्कार करणं हा एक चळवळीचा भाग आहे, त्याच्यामध्ये सहृदयता लागते, त्याच्यामध्ये मनाचा ओलावा लागतो, त्याच्यामध्ये कारुण्य भाव लागतो, त्याच्यामध्ये बंधुभाव लागतो, त्याच्यामध्ये समता भाव लागतो, त्याच्यामध्ये न्यायिक भावना लागते, स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारं मन लागतं. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, हे बुद्ध फुले शाहू आंबेडकरी विचारानं ज्या ज्या चळवळी चालतात या देशामध्ये, त्या चळवळीच्या अनुषंगानं जर पाहिलं तर अशा व्यक्तींचं पदोपदी आपण सन्मान केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे, स्वागत केलं पाहिजे माझ्या मित्रांनो. कारण समाजाला ते ऊर्जा देणारे असतात. ही समाजाची ऊर्जा आहे, ही चांगुलपणाची ऊर्जा आहे. हे वाईट कामावर चांगल्या कामाचा प्रभाव आणि परिणाम आहे. आपल्याला जर चांगल्या कामाचा प्रभाव टिकवता आला तर माझ्या मित्रांनो, वाईट काम हे नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी देखील, आपण सगळे लोक या संपूर्णपणे सुगत वाघमारे साहेबांसह या सगळ्यांचं एक वेळ टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया, अभिनंदन करूया. हे समाजाला समाजपणासाठी, समाज मनासाठी जिवंत ठेवणाऱ्या व्यक्ती आहेत. माझ्या मित्रांनो, आता कोल्हे साहेबांनी, प्रांजळे साहेबांनी, वाघमारे साहेबांनी, भातकुले साहेबांनी, या सगळ्यांनी जे विचार मांडलेले आहेत त्या विचारांमधून तथागत बुद्धांचा विचार या भारतालाच नव्हे तर जगाला तारणारा आहे. हा याचा सूर आहे, यांच्या भाषणांचा हा सूर आहे, जगाला तारणारा हा विचार आहे. काय माहीत आहे का की जेवढे वारे उत्तरेपासून घोंगावत येत आहेत, आजच्या वर्तमानामध्ये उत्तरेपासून जेवढे वारे घोंगावत येत आहेत हे भारतालाच नव्हे तर जगाला हानिकारक आहे. भारतालाच नव्हे तर जगाला हानिकारक आहे. हे वारे थोपवण्याची ताकद ज्या हिमालयामध्ये आहे तो हिमालय म्हणजे महाराष्ट्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला हा बौद्ध समाज आहे. माझ्या मित्रांनो, हे उत्तरेपासून घोंगावत येणारे अमानवी वारे जे आहेत जे शाहू महाराजांनी नाकारले, जे तुकडोजी महाराजांनी नाकारले, जे गाडगे महाराजांनी नाकारले, जे पेरियार स्वामींनी नाकारले, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारले, जे महात्मा ज्योतिबा फुलेंनी नाकारले, जे संत कबीरांनी नाकारले, जे सावित्रीबाई फुलेंनी नाकारले, माझ्या मित्रांनो, हे जगविख्यात असणारे विद्वान, हे जगविख्यात असणारे विद्वान यांची उंची हिमालयापेक्षा 100 पटीने जास्त आहे आणि आपण त्यांचे अनुयायी आहोत. माझ्या मित्रांनो, आपण त्यांचे अनुयायी आहोत. या देशाची जनसंख्या ही अडाणी आहे, ही अज्ञानी आहे, ही अंधश्रद्धेमध्ये मुळातच चातुर्वर्ण समाज व्यवस्थेनं हे अत्यंत गलित गात्र करून टाकलेली आहे. यांचे मन जे आहेत ना, हे अडाणी अज्ञानी असल्यामुळे हे कोवळे मन आहेत. या कोवळे मनांचे लचके घेण्याचं काम या देशाची उत्तर भारताकडून इकडे येणारी आणि नागपूरची असणारी पिलावळ जे आहेत ते माझ्या मित्रांनो हे लचके तोडत आहेत. हा बहुजन समाज गर्तेत सापडलेला आहे. हे खूप नादान आणि अडाणी आणि अज्ञानी, त्यांच्यावर किती दया करावी अशा प्रकारचा हा समाज आहे माझ्या मित्रांनो. त्यांच्या गळामध्ये अक्षरशः अंधश्रद्धा, कर्मकांड यांचे असणारे घंटे बांधण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याच हातून तो घंटा वाजवण्याचं काम ती मंडळी उत्तर भारताकडून येणारे वारे जे आहेत त्यांच्याकडून ते वाजवल्या जात आहे. अक्षरशः माझ्या मित्रांनो, त्यांचा एक प्रकारे जीवन जगून देखील त्याला बळी घेणं म्हणतात, अशा प्रकारचे या देशातील मागास बहुजन समाजाचा एक प्रकारे जिवंतपणे बळी घेण्याचा हा प्रकार आहे. आणि म्हणून हे राष्ट्र जर मानवतावादी बनवायचं, हा देश जर माणसांचा बनवायचा असेल, हा देश जर राष्ट्र बनवायचा असेल, आपला देश आधी राष्ट्र नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शब्दात सांगायचं झालं तर आजही आपला देश हा देश आहे, हे राष्ट्र नाही आहे. India is, we can say, the country but not a nation. याचा अर्थ विचारवंतांनी, अभ्यास करणाऱ्यांनी, तज्ज्ञ लोकांनी केला पाहिजे. माझ्या मित्रांनो, राष्ट्र तेव्हा बनते की जेव्हा त्या देशाची जनता हे एक संघपणे समतेच्या दृष्टीनं, मानवतेच्या दृष्टीनं सर्वतोपरी I am the first Indian and also the last Indian असा जेव्हा प्रत्येक माणूस म्हणेल त्यावेळेला हा देश राष्ट्र होतो माझ्या मित्रांनो. आणि म्हणून या देशासाठी कुर्बान करणारे माणसं जे आहेत ते मानवतावादातून येतात.
ते राष्ट्रवादातून येतात, ते समतावादातून येतात, ते स्वातंत्र्य, समता आणि बंधुभावातून येतात माझ्या मित्रांनो. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक महाराष्ट्रातील हा बौद्ध समाज अस्तित्वात आणलेला आहे, हा बौद्ध समाज अस्तित्वात आणलेला आहे, तो कशासाठी आणलाय की प्रतिगामित्वाचे जे वारे आहेत, प्रतिगामित्वाचे जे घणाघात आहेत, या गोर गरीब बहुजन समाजावर आदळता कामा नये. हा देशाचा बहुजन समाज हा माझ्या मित्रांनो खूप अडाणी अज्ञानी आहे, खूप अडाणी अज्ञानी आहे. कर्मकांडामध्ये ताबडतोबच गुंग होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ईश्वरावर भाव ठेवणं याच्यापेक्षा भयावह आणि भयानक गोष्ट कोणतीच नाही. आता घुगे साहेबांनी जे पुस्तक या ठिकाणी लिहिलेलं आहे, ताजं ताजं ते चॅप्टर मी वाचत होतो माझ्या मित्रांनो. जगविख्यात विद्वान माणूस, अहो कोणी म्हणेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा ज्ञानी ध्यानी, ज्याचा अमेरिका देखील अक्षरशः नतमस्तक होतो, Russia, Japan, Thailand, China, Germany हे सगळे राष्ट्र ज्या महापुरुषांच्या पुढे नतमस्तक होतात, ज्यांच्या पार्लमेंटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती होतात, असे देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्वत्तेपुढे नतमस्तक होतात. आणि अशा देशामध्ये एकीकडे बुद्ध ठेवला जातो आणि एकीकडे कर्मकांडाची पूजा होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ठेवले नाहीत ना. आपण पाहतो प्रतिगाम्यांच्या असणाऱ्या मुलाखती ज्या होतात, प्रतिगाम्यांच्या मुलाखती ज्या होतात, ते तथागत बुद्धाला विष्णूचा अवतार मानतात. 2 दिवसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अवतार मानायला लागतील ते. आणि म्हणून आपण त्यांचे सगळे अनुयायी जागृत असलो पाहिजे. आताच बघा ना, सध्याच्या हालचालीमध्ये एक पक्ष राजकारणापासून आपल्याला काय काय वावळ आहे का काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, राजकारणापासून मी एक क्षणभर देखील राहू शकत नाही. मासोळी ज्याप्रमाणे पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही, त्याप्रमाणे मी राजकारणाशिवाय जिवंत राहू शकत नाही. आणि म्हणून राजकारणात आपल्याला काय वावळ आहे? आता तुम्ही बघा ना, एक पक्ष जो विचार समाजावर प्रभाव करणारा मानला जातो, मग त्या ठिकाणी आप असेल, त्या ठिकाणी इंडिया गठबंधन असेल, हे जे चांगले विचार पुढे आणण्याचा प्रयत्न करतात, 8 दिवसानं हे प्रतिगामी पक्ष हे मानतात की ते विचार आमचेच आहेत. बघा, जे जे चांगलं असेल ते गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला कर्मकांड अंधश्रद्धेचा मुलामा देण्याचं काम करतात. माझ्या मित्रांनो, आजची बुद्ध जयंती आहे. या बुद्ध जयंतीच्या दिनी आपण खुणगाठ बांधली पाहिजे, आपण संकल्प केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की भारत मी बुद्धमय करेन. मला सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही खोटं म्हटलं का? भारत मी बुद्धमय करीन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, हे काय खोटं आहे का? मग खोटं जर नसेल तर खरं कसं होईल? जर खोटं नसेल तर खरं कसं होईल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं भारत मी बुद्धमय करील, हे कोणाची छाती आहे का म्हणायची खोटं म्हटलं? कोणाचीच नाही. आणि मग जर ते खरं असेल तर ते खरं होईल कसं? मी खूप नम्रपणे आपणाला सांगतो, खूप नम्रपणे सांगतो, प्रामाणिकपणानं सांगतो, निर्मळतेनं सांगतो, आपण अक्षरशः या मुद्द्याकडे समस्त भारतातल्या असणाऱ्या महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजानं प्रामुख्यानं लक्ष दिलं पाहिजे. भारत बुद्धमय करील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान जर खरं असेल तर ते खरं करण्याची असणारी जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजावर दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या बौद्ध समाजावर दिलेली आहे. आपण जबाबदारीतून पळ काढता कामा नये. भारताला जर मानवतावादी राष्ट्र बनवायचं असेल, म्हणजे बुद्ध बनवायचं असेल, भारत बुद्धमय करायचा असेल, तर ही जबाबदारी महाराष्ट्रातल्या बुद्ध धम्मावर, बुद्ध धम्माचा स्वीकार करणाऱ्या बौद्ध समाजावर दिलेली आहे. याच्यावर आपण चिंतन करावं, संशोधन करावं, विचार करावा. खोटं असलं तर आपण इथंच आहोत. आपण म्हणाल ती असणारी जी काही शिक्षा असेल ते माझ्यासारखा लहान माणूस भोगायला तयार आहे. विधान मोठं जरूर आहे पण त्याच्यामध्ये सत्यांश आहे. माझ्या मित्रांनो, हे बौद्ध समाजावर गेल्या 60-70 वर्षापासून असणारी जबाबदारी आजच्या बुद्ध जयंतीच्या दिनी आपण विचार केला पाहिजे. उपासक उपासिकांनी आपण ती जबाबदारी कितपर्यंत पेलत आलेले आहोत.
मला सांगा, 60-70 वर्षापासून या बौद्ध समाजावर जबाबदारी कशी दिली? मी नेहमी करता एक उल्लेख करतो, तो जाणीवपूर्वक उल्लेख आज देखील करतो. या मुद्द्याला धरून मी तुम्हाला सांगतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध पौर्णिमेला कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीला एका विशेषांकासाठी 1950 मध्ये एक लेख पाठवला होता, एक आर्टिकल पाठवलं, लेख. त्या लेखामध्ये असं म्हटलेलं आहे, एकच ओळ सांगतो त्यातली, या लेखाच्या करोडो प्रती छापल्या गेलेल्या आहेत, पण ज्यांच्या अंगावर गाळं उलटते त्यांनी वाचूनही ते अंधारात ठेवलेलं आहे. लक्षात घ्या, ते सांगितलं तर आपण भस्मसात होतो आणि म्हणून सांगूच नये. असं 60-70 वर्षात विद्वानांनी चंग बांधलाय. त्यामुळे एक न्यायाधीश अकोल्यातले म्हणाले होते, विलासदादा शिरसाट साहेब, अकोल्यातले एक न्यायाधीश म्हणाले होते, 1987-88ची गोष्ट आहे, आपण गेट टुगेदर कर्मचाऱ्याचा ठेवला होता पीकेव्ही मध्ये, त्याच्यामध्ये त्यांना बोलावलं होतं. त्यांना मी विचारलं कार्यक्रमामध्ये की साहेब, न्यायाधीश आमच्या डोळ्याला दिसत नाहीत हो, तुम्हाला बोला राजा, तुम्ही आले राजा हो, हे वावडं असते का काय? ते समाजात नाही ना वावडं असते का? ते म्हणाले सर तसं नाही, माझ्याबद्दल सांगतो म्हणे. त्यांनी भाषणात काय सांगितलं माहित आहे? त्यांनी भाषणात सांगितलं, मी पहिल्यांदा अकोल्यात आल्यानंतर अकोट फैल, तार फैल, भीमनगर, शांतीनगर, हरिहरपेठ अशा एरियामध्ये रविवारच्या रविवारला मुद्दामून जातो आणि जे लोक असतात रस्त्या रस्त्यावर त्यांना जय भीम करायचं काम करतो. क्लास 2 क्लास 1 ला मी लवकर भेटत नाही म्हणे बापा. समाजाला तारणारा वर्ग या भीमनगरात शांतीनगरात पहा म्हणे. कल्पना करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लेख पाठवला होता त्या लेखाचं एक वाक्य, एक ओळ तुम्हाला मी सांगून राहिलो. कधीची गोष्ट? 1950 आषाढ पौर्णिमेला कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात, जे दरिद्री आहेत, जे गरीब आहेत, ते बौद्ध असू शकत नाहीत.
जे गरीब आहेत, जे दरिद्री आहेत, जे निर्धन आहेत, जे पॉवर्टीमध्ये गुंतलेले आहेत, दारिद्र्यात आहेत, ते बौद्ध असू शकत नाही. आता कल्पना करा, 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात आणि 1956ला भयावह दरिद्री गरिबी असलेल्या लोकांना बुद्ध धम्माची दीक्षा देतात. का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खोटं केलं का? मग हे कॉन्ट्रावर्सी कशी आहे? हा विपरीतपणा कसा आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांजवळ अहो प्रत्येक बिमारीचं औषध आहे, हे तुम्हाला आपल्याला चांगलं माहित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 56 मध्ये बुद्ध धम्माची दीक्षा देताना आपल्याला काय सांगितलं माहित आहे? गरीब बुद्ध नसू शकतो. बुद्ध असण्यासाठी तो त्याची आर्थिक स्थिती, त्याची सामाजिक स्थिती, त्याची शैक्षणिक स्थिती, त्यांची सांस्कृतिक स्थिती, त्यांची राजकीय स्थिती ही तोलामोलाची पाहिजे, सम्यक पाहिजे, दारिद्र्य नको.